Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
अपडेट इंडिया या ठिकाणी तहसील कार्यालय इथे पोहोचलेला आहे. या ठिकाणी तालुका काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन या ठिकाणचे दंडाधिकारी जे आहेत त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. या ठिकाणी जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचे पंचनामे करून त्या संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी अशा प्रकारचा मोर्चा आहे. तर आपण यांना विचारूया की नेमक्या मागण्या काय?
खरं तर मागच्या काही काळापासून भद्रावती तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यात नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. या पावसाच्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं तर पीक 100% नुकसान झालं. अलीकडच्या या मागच्या 2-4 दिवसामध्ये दुसरा पाऊस आला, 2 दिवस सततचा पाऊस आला. त्या पावसानं पूर्णतः कापसाचं नुकसान झालं. कापूस अक्षरशः लोंबला, जमिनीवर पडला. आजच्या तारखेमध्ये ना सोयाबीन आहे ना कापूस आहे. काल रात्रीच्या पावसानं अक्षरशः धान जमीनदोस्त झाला. अशा प्रकारे शेतकऱ्याचं पूर्णतः यावर्षी पूर्णतः 100% नुकसान झालेलं आहे. ज्या सोयाबीनच्या जागा होत्या ह्या सोयाबीनच्या जागा लोकांनी तयार केल्या, दुसरं पीक घ्यायसाठी तयार केल्या. ते दुसऱ्या पिकासाठी तयार केल्यानंतर चणा पीक पेरलं. काल काही 2-4 दिवसामध्ये बऱ्याच गावामध्ये चण्याचं पीक पेरलं, परंतु हे चणा कालच्या पावसामुळं, त्याच्या अगोदरच्या पावसामुळं पूर्णतः गेला. म्हणजे या वर्षीच्या पावसानं अक्षरशः शेतकरी हवालदिल झाला आहे, हतबल झाला आहे. हे समोरचं जीवन कसं जगावं हे सुद्धा ह्या विवंचनेत आज तो आहे. आणि म्हणून आम्ही भद्रावती तालुका काँग्रेसच्या वतीनं पूर्ण काल इकडून तिकडून सर्वांचे फोन आले आणि पाहिलं की पूर्ण तालुका नेस्तनाबूत झालेला आहे, अक्षरशः पूर्णतः पीक जमीनदोस्त झाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम मान्य मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र सरकारनं करावं अशा प्रकारचं एक निवेदन आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फतीनं देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आमच्या त्याचबरोबर जे जे आता मदत जाहीर केली, जे सोयाबीनला आणि कापसाला जी मदत जाहीर केली ही अगदी तुटपुंजी अशी मदत आहे. त्या मदतीनं काहीही होणार नाही. पूर्णतः जवळजवळ 10 एकरात उदाहरण जर आपण पकडलं, 10 एकराचा कास्तकार त्याचा जवळपास 4.5-5 लाखाचा खर्च आहे आणि जर तुम्ही 4 न 5 हजार देत असाल तर हे त्या शेतकऱ्याच्या जखमेवर चोळलेलं मीठ आहे. अशा प्रकारची आज अवस्था तुमच्या शासनाकडून थट्टा, एक प्रकारची थट्टा केली जात आहे आणि म्हणून कुठेतरी या शासनाला जाग यावं म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर जे विमा काही लोकांनी भरला, ह्या विम्याचे जे निकष आहे हे निकष चुकीचे लावले आहे आणि चुकीच्या निकषामुळे विमासुद्धा यावर्षी भेटणार नाही. परंतु आम्ही अशी निवेदनात मागणी केलेली आहे की यावर्षीचा जो पीक पेरा आहे 33% कमी असावा आणि जेणेकरून त्यामध्ये म्हणजे सर्व पिकाला जे इन्शुरन्स आहे ते इन्शुरन्स दिलं गेलं पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे.
तर या ठिकाणी शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती यांनी मांडलेली आहे की या ठिकाणी जे काही अवकाळी झालेलं आहे आणि या क्षेत्राचे ज्या खासदार आहे प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसतर्फे या ठिकाणी निवेदन सादर करण्यात येत आहे. आपल्यासोबत आहे या शहराचे शहर प्रमुख काँग्रेसचे सुरेशजी गावंडे. यांना विचारू की सत्तारूढ जे सरकार आहे ते सरकार या गोष्टीला अजिबात लक्ष देते अथवा नाही?
सध्या जे तीन चाकी सरकार चालू आहे, हे सरकार शेतकरी, कामगार आणि कष्टकरूच्या संदर्भात खरंच लक्ष न देणारे सरकार आहे. यांचं पूर्ण लक्ष त्या मोठ्या उद्योजकाकडे आहे. त्यांचे हजारो कोटीचे कर्ज माफ करून शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष न देता परवा झालेल्या मोर्चाचा एवढा तीव्र प्रकारात झालेला मोर्चा शेवटी त्यांनी काय कोणाला आमिष देऊन की काय देऊन तो मोर्चा त्यांनी तिथेच समाप्त करायला लावला. आमचं या निवेदनाच्या माध्यमातून असं म्हणणं आहे की कास्तकार जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्याकडे जर शासनाचं लक्ष नसेल तर तो सर्वसामान्य जनतेचा काय विचार करेल? शेतकरी जगला तर आपण जगू, धान्य निघेल तर आपण खाऊ. शेतकऱ्याकडे एवढं दुर्लक्ष करून सरकार चालणार नाही. सरकारने याच आम्ही जे निवेदन दिलं आहे या निवेदनाकडे जर लक्ष नाही दिलं तर आम्ही तीव्र आंदोलन करून सरकारचा जाहीर निषेध करू आणि शेतकऱ्याला मदत मिळण्याकरता आम्ही खासदार प्रतिभाताई धानोरकर याच्या माध्यमातून सरकारला मजबूर करू.
धन्यवाद. अपडेट इंडिया करता जिल्हा प्रतिनिधी सुधीर पाटीलसह तालुका प्रतिनिधी निमेश मानुसमारे.